जय महाराष्ट्र मित्रांनो आणि गुड मॉर्निंग. आज आलो नदीवर. नदीला आणखी पूर आलेला आहे. नदीत दोन दिवस पाणी पडत होता, सतत चांगला मुसळधार पाऊस पडत होता, त्यामुळे नदीला पूर आला आहे. नद चांगली तुडुंब भरून चाललेली आहेत. नद चांगले तुडुंब भरून चालले आहे. तर चला तुम्हाला नदीचे पात्र दाखवते आणि इथे थोडं रेतीचे जे ठिगर आहे ते पण दाखवते. ते बुडायला नाही, ते कसं बुडतं ते दाखवते तुम्हाला. नदीला मार कचरा वाहत चाललेला आहे, ते क्षार वाहत चालला, भरपूर पाणी आलं आहे नदीला. चला दाखवते तुम्हाला. तर पहा मित्रांनो, कशी नद भरून चाललेली आहे. तर पेश नद आहे ही, पुन्हा सांगते तुम्हाला. आज सकाळी सकाळी आलो तर नदीवर, चला बा म्हणलं याव नदीवरून घुमून. नदीवर आलो तर नद चांगली भरून चाललेली दिसत आहे. तर मग झूम करून दाखवते तुम्हाला. पहा कसा कचरा वाहत चालला आहे. आता आणखी पाणी वाढू शकते नदीच्या. आता तर सुरुवात झाली फक्त पाणी वाढायची. पहा कसा कचरा वाहत चाललेला आहे आता. आणि हे जे ठिगर दिसत आहे हे थोडं बुडाचं राहिलेलं आहे. ते आता काही मिनिटांनी काही हो काही थोड्या वेळात ते बुडूनच जाईल असं वाटत आहे मला. वाटत आहे नाल्याच्या नाल्या डोटाच्याच पाणी असेल, कारण नदीला पाणी नाही सोडलं. हे नाल्या डोटाच्या पाण्याने नदीला पूर आला आहे. बाढ समजते ना तुम्हाला? हां, तेच बाढ आलेले नदीले. तर चला ते जवळून दाखवते नदीचे पात्र. किती पाणी आलं, किती वाढलं, किती किती वेगानं पाणी जात आहे. तर पाण्याचा वेग तर भरपूर दिसत आहे तसा. हे खडे गोटे मोठमोठे इकडं असे मार मोठमोठे गोटे त्याच्याने चालायला थोडे हेच आहे माणसाले. आणि लोक सकाळी हागायला येतात बाई माझ्या नदीवर, पुरी नद खराब करून ठेवते. नदीचे पाणी वाढलं म्हणजे इकडं वर येऊन बसतात.
पहा असे गोटे आहे. पहा मित्रांनो, नद भरून चाललेले आहे, दिसत असेल तुम्हाला. बघा कसा कचरा वाहत चाललेला आहे. तर माहीत नाही काय वाहत आलं ते. तर नदी थोडं चाललं हागू हागू लोकांना पुरं हे करून ठेवलं, नदीची दुर्दशा बदलून ठेवली. बहीण मग यायला हागायला जागा नाही का तर घरी साल्या हाग रे कुठचे नदीवर येऊन हागते. पाहते ठीक आहे, थोडंसं राहिलं बुडाचं, ते बुडून जाईन आता. हे बहुतेक तर डॅमचं तर पाणी नाही व्हायच, हे नाल्या डोट्याचेच पाणी आहे, कारण भरपूर पाणी पडला दोन दिवस तर त्याचा पूर आलेला आहे नदीला. आणि तो बिछातला गोटा आहे, त्याला बुवाचा गोटा म्हणतात, तो बुडाचा आहे, तो नाही बुडत आता हाल्या हाल्या, कारण एवढ्याशा पाण्यानं तर नाही बुडणार तो. पाण्याचा आवाज तर सो सो असा येत आहे, तुम्हाला येत आहे की नाही ते मला माहीत नाही, पण मला भरपूर आवाज येत आहे पाण्याचा. पहा कसा वा कचरा वाहत चाललेला काय हे माहीत नाही, का लोकांचे हागले तर वाहत चालले ते. तर चला आणखी तुम्हाला जवळून दाखवतो थोडं. आणि ही नदीच्या पा पा कसे मोठमोठे मोठमोठे गोटे आहेत, कसं कसा पाड्या आहे या नदीला पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आणि ते तिकडं अलीकडे गाव आहे बखारी, त्या गावामध्ये देवी बसली आहे, तर तिथे रेडिओचा आवाज येत आहे. आमच्या गावात पण होते, पण घटच बसतात. तर चला दाखवते तुम्हाला समोरून जवळून आणखी, कारण हागो हागो पुरा वासाची येऊ राहिला इकडं. पहा मित्रांनो जवळून कसं पाणी दिसते, तर किती वेगानं पाणी चाललंय वाहत.
चला ह्या गोट्यावर चढून दाखवतो तुम्हाला. पहा मित्रांनो पाण्याचा वेग पहा, किती मोठं पात्र आहे नदीचं. पहा तिथं हागणारे लोक आले, हागायला येऊन बसते तिथं. पाण्याला भरपूर वेग आहे, पाणी वाढतच चाललं आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ येथेच एंड करते. नंतर दाखवते कसे काय प नदीची स्थिती आहे, तर किती पाणी वाढते आणखी, तर मग दाखवतो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे मित्रांनो, चला जय महाराष्ट्र.